श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाने दिलेल्या वह्यांचा वापर करून विद्यार्थ्यांनी आपले हस्ताक्षर सुधारावे तसेच चांगले शिक्षण घेत आई वडिलांचे तसेच आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे असा मोलाचा सल्ला भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांनी आसुडगावमध्ये आयोजित केलेल्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी विविध शैक्षणिक उपक्रम राबवून गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिला जातो. त्यानुसार विकास मंडळाच्या आसुडगाव येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या वह्यांचे वाटप मंडळाचे उपाध्यक्ष तथा भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, भाजप नेते शशिकांत शेळके, संजोत शेळके, रमेश नाईक, मनोहर म्हात्रे मनोहर म्हात्रे अशोक हुद्दार, बालम नाईक, साजन हुद्दार, अक्षय हुद्दार, किशोर शेळके, संदेश भोपी यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
आपलं अक्षर सुधारावं, आपल्या जे काही प्रश्न पडतील ते सोडवण्याचा या वयामध्ये प्रयत्न करणं. तर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी या वयाच्या माध्यमातून चांगला अभ्यास करा, चांगलं लिखाण करा आणि आपण चांगले मार्क्स मिळवून आपण आता जरी रायगड जिल्हा परिषदेची शाळा असली तरी आपण आता महानगरपालिकेमध्ये कित्येक वर्ष आज आहोत सर्व मुलं या ठिकाणी, आणि त्याच्यामुळं आपण एक चांगल्या सिटीमध्ये आपण आता वावरत आहोत. ज्याप्रमाणे रामशेठ ठाकूर साहेब, ज्याप्रमाणे आमदार प्रशांत ठाकूर साहेब परेश जे आपल्या सर्व बाबतीत मदत करतात, तशा पद्धतीनं आता या हायस्कूलची, या शाळेची सर्व मराठी जबाबदारी काका शेळकेने जरी घेतलेली असली तरी दशरथ म्हात्रे मी बघतो दोन्ही मुलांचे वाढदिवस असो किंवा स्वतःचा वाढदिवस असू दे, वयाच्या बरोबरच काही काहींना गणवेश मिळाला नसेल, पुस्तकं नसतील, कंपास पेटी नसेल किंवा इतर काही शाळे शैक्षणिक साहित्य नसेल, तो देण्याचं काम दरवर्षी दशरथ म्हात्रे नेहमी करत असतात. म्हणून त्यांचं आपण तुमच्या स्टाईलमध्ये स्वागत करा.
आज मला असं वाटतं पंचवीस ते तीस वर्ष या ठिकाणी मंडळाच्या वतीने या ठिकाणी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी न चुकता केलं जातं. आपण बघतो की काही लोक येतात, एक दोन वर्ष वाटप करतात आणि ते परत शाळेकडे फिरकत नाही, परंतु दातृत्वाचा भाव असलेले माननीय रामशेठ ठाकूर साहेब आणि शैक्षणिक त्याही त्या कालामध्ये कशा प्रकारे शिक्षक घेतात, त्यामुळे त्यांना त्या गोष्टीची जाण आहे की आपण जो मिळालेला उत्पन्न आहे त्यातला काही भाग हा गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना दिला पाहिजे. त्याचप्रमाणे रामशेठ ठाकूर साहेब हे जे काही उच्च शिक्षित जे विद्यार्थी बाहेर देशात शिक्षण घेण्यासाठी जातात किंवा डॉक्टर, इंजिनियर, वकील यांच्यासाठी सुद्धा रामशेठ ठाकूर साहेब हे स्वतः पाच पाच दहा दहा लाख रुपये या ठिकाणी देत असतात.